Vanilla शेतीतून करा लाखोंची कमाई. Vanilla ice cream म्हणजे अनेकांच्या आवडीची गोष्ट. Vanilla फ्लेवर अनेकांना आवडतो. व्हॅनिलाचा स्वाद अनेकांना रिफ्रेश देखील करतो. पण तुम्हाला Vanilla शेतीबद्दल माहिती आहे का? चला तर आज जाणून घेऊयात ही शेती नेमकी कशी केली जाते. एका मीडिया रिपोर्ट्सनुसार केशरनंतर Vanilla पिकाला जगभरात मोठी मागणी आहे. आईस्क्रीमपासून केकपर्यंत वेगवेगळ्या खाद्यपदार्थांमध्ये Vanilla फ्लेवरचा वापर केला जातो. त्याशिवाय सेंट, परफ्यूममध्येही या फ्लेवरचा वापर केला जातो. कॉफीपासून रिफ्रेश ड्रिंक्सपर्यंत अनेक पेयांमध्ये Vanilla इसेन्स हमखास असतोच. सरासरी लोकप्रिय असणारा हा फ्लेवर आहे. बहुतांश खाद्यपदार्थांमध्ये वापरला जाणारा Vanilla फ्लेवर व्हॅनिलाच्या शेंगांमधल्या बियांपासून तयार केला जातो. केशरनंतर Vanilla सर्वात महागड्या पिकांपैकी एक आहे. Madagascar, Papua New Guinea, Bharat आणि युगांडा यासारख्या देशांमध्ये याची लागवड होते. Vanilla रोपाच्या फळाचा आकार कॅप्सूलसारखा असतो. बाजारात व्हॅनिलाच्या फळांना आणि बियांना चांगली मागणी असते. व्हॅनिलाची शेती भारतात होते. तुम्ही जर शेतात वेगळा प्रयोग करण्याचा विचार करत असाल तर व्हॅनिलाची शेती करू शकता. त्यासाठीची अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. या पिकासाठी लागणारं योग्य तापमान लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं, याच्या लागवडीसाठी भुसभुशीत शेतजमीन लागते. जमिनीचा pH 6.5 ते 7.5 रोपांसाठी चांगला मानला जातो. Vanilla झाडाला आर्किड कुटुंबातील सदस्य म्हटलं जातं. या बियांमधून उगवणाऱ्या रोपांची देठं सरळ, लांब आणि दंडगोलाकार असतात. व्हॅनिलाची लागवड कशी करणार? प्रत्येक पिकाप्रमाणे Vanilla लागवड करण्यापूर्वी मातीची चाचणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून खतं आणि बियाणं आवश्यकतेनुसार वापरता येईल. व्हॅनिलाच्या लागवडीसाठी सेंद्रिय पदार्थ असलेली सुपीक माती अतिशय फायद्याची ठरते. Vanilla वाढवण्याच्या दोन पद्धती आहेत, ज्यामध्ये बियापासून वनस्पती तयार केली जाते आणि दुसरी कटिंग किंवा ग्राफ्टिंग पद्धत आहे. लवकरात लवकर चांगलं उत्पादन मिळावं म्हणून बहुतेक लोक वेल कलम करून लागवड करण्यास प्राधान्य देतात. दुसरं कारण असं आहे की Vanilla बियाणं थोडं कठीण असतात, जे पेरणीनंतर अंकुर वाढण्यास आणि वनस्पती बनण्यास बराच वेळ घेतात. कटिंग किंवा ग्राफ्टिंग पद्धतीनं व्हॅनिलाची लागवड करण्यासाठी ओलावा आवश्यक आहे, कारण या दरम्यान कटिंग वेल वेगाने वाढतात. शेतकऱ्यांना हवे असल्यास ते जुलै ऑगस्टमध्ये व्हॅनिलाची लागवड करू शकतात. व्हॅनिलाच्या बियांचा प्रतिदर किलो व्हॅनिलाची फुलं तयार होण्यासाठी 9 ते 10 महिन्यांचा कालावधी लागतो. त्यानंतर रोपांमधून बिया काढल्या जातात. या बियानंतर खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी वापरल्या जातात. सध्या भारतात व्हॅनिलाच्या बियांचे दर 40 ते 50 हजार रुपये प्रति किलो आहेत. त्यामुळे व्हॅनिलाची मोठ्या प्रमाणावर लागवड केल्यास शेतकऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो.